रामलल्ला चरणी पहिल्याच दिवशी भाविकांनी भरभरून दान दिलेलं आहे. 3 कोटी 17 लाखांचं दान पहिल्याच दिवशी राम मंदिरामध्ये आलेलं आहे. 5 लाखापेक्षा अधिक रामभक्तांनी दर्शन घेतलं. आजही रामलल्लाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं रामभक्त हे अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत. प्रचंड गर्दी झालेली आणि पहिल्याच दिवशी इतक्या मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेत आणि इतकं मोठं दान सुद्धा हे रामलल्लाच्या चरणी अर्पण केलेलं आहे भाविकांनी. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, सध्या भाविक किती संख्येनं अंदाजे असतील अयोध्येमध्ये, कशा पद्धतीनं गर्दीचं नियोजन आहे?
भाविक राम मंदिराच्या दर्शनासाठी येत आहेत, राम मंदिर पाहण्यासाठी येत आहेत, रामललाला पाहण्यासाठी येत आहेत. पहिल्याच दिवशी जर आपण पाहिलं तर प्रशासनाला देखील एवढी गर्दी होईल इतकं अपेक्षित नव्हतं. आणि आपण पाहिलं असेल की कालपासून ज्या रांगा सुरू आहेत त्या आज देखील सुरू आहेत. पहाटेपासून लोक रांगेत उभे राहतात. याची देही याची डोळा प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी लोक रांगेत उभे असतात. आणि आता जी माहिती मिळते, श्रीराम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर अनिल कुमार मिश्रा यांनी पहिल्या दिवशी राम भक्तांनी 3 कोटी 17 लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम दान केली आहे. विशेष बाब म्हणजे ही पैशा स्वरूपात रक्कम आहे. काही राम भक्तांनी सोनं असो, चांदी असो याच्या वस्तू देखील दान केलेला आहे. त्याची रक्कम वेगळ्या स्वरूपाची आहे. राम मंदिर परिसरामध्ये साधारण 10 डोनेशन काउंटर उघडण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी ते जे लोक येत आहेत, रामभक्त येत आहेत राम मंदिरासाठी, उर्वरित राम मंदिरासाठी मोठ्या प्रमाणात देणगी देताना पाहायला मिळते.
जी.
कारण सध्या जे प्रथम दर्शनी आकडा येतो, पहिल्या दिवशी 5 लाख भाविकांनी दर्शन घेतलं असं सांगितलं जात आहे.
जी.
त्यामुळं आज त्याच्यापेक्षा अधिक लोक दर्शनासाठी येऊ शकतात.
निश्चित. शिवाजी, जसं तुम्ही आता म्हटलात की लाखोंच्या संख्येनं भाविक तिथे येत आहेत, मग या गर्दीचं नियोजन करण्यासाठी काय नेमकी व्यवस्था तिथे लावली गेली आहे संपूर्ण आयोध्या परिसरात?
सध्या 1 किलोमीटरच्या अंतरावरतीच टप्प्याटप्प्यानं भाविकांना आज सोडवण्यात येत आहे. या सगळ्यासोबतच काही नियम देखील सांगण्यात आलेले आहेत.
जी.
भक्तांनी कमरेला चामड्याचा कातडा असलेला बेल्ट, पायात चप्पल, हातात घड्याळ, त्याचबरोबर टोकदार वस्तू, मोबाईल या घेऊन येऊ नये अशा सूचना करण्यात आल्या आहेत.
निश्चित.
मात्र भक्तांची या सगळ्या याच्यामध्ये जर आपलं पाहिलं तर ते त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की ह्या गोष्टी आणायला नको होत्या.
जी. जी जी. आणि दृश्यांमधून शिवाजी सुद्धा आम्हाला ते पाहायला मिळतंय की कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या मोठ्या संख्येने आलेल्या भाविकांचं नियोजन करण्याचा प्रयत्न सुरक्षा रक्षकांकडून सातत्यानं केला जातोय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.